हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे, आज आपण तांदळाचे पापड कशा पद्धतीने बनवायचे ते पाहणार आहोत. हे रेशनच्या तांदळाचे तिप्पट फुलणारे पांढरे शुभ्र असे पापड म्हणजे त्याची रेसिपी आज पाहणार आहोत. तर रेशनचा तांदूळ मी घेतलेला आहे, इथे बघू शकता हा 2 किलोच्या प्रमाणात तांदूळ मी घेतलेला आहे. पण आपण तांदळाचे पापड करताना 1 किलोच्याच प्रमाणात करणार आहोत. तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये काय असणारा केर कचरा वगैरे आहे तो काढून घेतला आणि त्यानंतर तांदूळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने असा धुवून घेतलेला आहे. बघू शकता तांदूळ धुताना अगदी चोळून धुवून घ्यायचा, त्याच्यावर असणारी पावडर जी काही आहे तीसुद्धा निघून जाते, म्हणजे थोडीफार अशी धूळ असते तीसुद्धा निघून जाते. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ते आपल्याला हवेखाली फॅनच्या हवेला घरामध्येच किंवा सावलीमध्येच सुकवायचे आहेत, त्याला उन्हामध्ये अजिबात सुकवायचे नाही आहेत. तर बघा मी तांदूळ ना असं तुमच्याबरोबर बोलत बोलत चांगले असे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ मी सकाळी सकाळी धुवून घेतलेले आहेत, म्हणजे दुपारपर्यंत चांगले असे वाळतील. तर सकाळी माझं किचन वाट्यावरचं म्हणजे काम चालू आहे ताईंनो, तुम्हाला आजूबाजूला थोडासा पसारा दिसत असेल तर असो. तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतला. एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपली जी काही पुरण वाटायची चाळण आहे ती घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हा तांदूळ दिलेला आहे ठेवून, म्हणजे काय होईल तर त्याच्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं असं निथळून जाईल आणि तांदूळ पूर्ण असा मोकळा सुटसुटीत तांदूळ आपल्याला म्हणजे होईल. तर त्यानंतर त्याच्यातलं पाणी सगळं काय असं निथळलं की मग पुन्हा आपल्याला तो सुकवायला घालायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे काय आहे ना ते निघतं. तर याच्यात असंच हे तांदूळ आपल्याला 5 मिनटं ठेवायचे आहेत. यानंतर बघू शकता हे तांदूळ 5 मिनटानंतर चांगलं असं पाणी तळले आणि इकडे मी सावलीला साडी अंथरलेली आहे. एक कॉटनचा कपडा अंथरला तरीही चालेल. त्याच्यावरती हा तांदूळ पातळ असा पसरवून घ्यायचा आहे. बघू शकता आपण त्याच्यातलं सगळं असं पाणी तळलं ना, त्यामुळे तांदूळ कुठेही तुम्हाला थोडासा ओलसरपणा किंवा त्यामध्ये पाणी असं दिसणार नाही. तांदूळ पटकन पसरला जातो, त्याच्यामधलं पाणी सगळं निथळलेलं आहे आणि सगळं असा पातळ असा पसरवून घेतलेला आहे तांदूळ. आणि त्याच्यावरून आपल्याला 1 ते 2 वेळा हात फिरवायचा आहे सुकवायला ठेवल्यानंतर. तांदूळ 3 ते 4 तासानंतर असे मी पातेल्यामध्ये काढून घेतले, गोळा करून घेतले. तर बघू शकता तांदूळ मस्त असा पांढरा शुभ्र दिसत आहे आणि चांगला सुकलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला गिरणीवरून अगदी बारीक 1 नंबर जाळीवर दळून आणायचा आहे आणि बघू शकता हे पीठ मी दळून आणलेलं आहे गिरणीवरून. तर त्याच्यातलं निम्मं पीठ मी घेतलेलं आहे. आपण 1 किलोच्या प्रमाणात तांदळाचे पापड करतोय, तर आपल्याला हे पीठ ना एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे. ह्या पातेल्याने मी हे पीठ मोजून घेतलेलं आहे, तर अर्धं पातेलं पीठ आहे. तर मी पाणी घेतलेलं आहे, 1.5 पातेलं असं पाणी घेतलेलं आहे. याच्यातलं आपण पाणी थोडंसं काढून घेणार आहोत.
तर तुमच्या लक्षात आलं का, आपल्याला पीठ जेवढं घेतलेलं आहे त्याच्या पिठाच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे. जर पीठ तुम्ही एक ग्लास घेतलं तर त्याला 1.5 ग्लास असं पाणी ओतायचं आहे. जर एखादं भांडं एखादं पातेलं घेतलं, एक पातेलं पीठ असेल तर त्याला 1.5 पातेलं असं या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. तर मी पीठ घेतलेलं आहे अर्धं पातेलं, म्हणजे याच्यात दीडपट पाणी म्हणजे सव्वा पातेलं असं मी पाणी ओतणार आहे. म्हणजे मी पाणी गरम करताना 1.5 पातेलं असं ठेवलेलं आहे, त्याच्यातलं थोडं पाणी मी काढून घेणार आहे. तर म्हणजे त्याच्यात दीडपट असं पाणी होईल. तर आता त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, छोटे 2 चमचे मीठ असेल. त्यानंतर पापड खार घेतलेला आहे, तोही मी छोटे 2 चमचे पापड खार घेतलेला आहे आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला पापडाची मशीन लागणार आहे. पाणी हे आहे ते आपण गरम करून घेऊयात. मी गॅस ऑन केलेला आहे, ते पातेले गॅसवरती ठेवलेलं आहे आणि मस्त आता पाण्याला उकळी येण्याची आपण वाट बघूया. झाकण ठेवून देते, म्हणजे झाकण ठेवल्यामुळे ते पाणी पटकन असं गरम होईल किंवा उकळी येईल. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, ते झाकण मी काढून घेते आणि त्याच्यातलं पाणीसुद्धा मी थोडंसं काढून घेते, जे की मी एक्स्ट्रा पाणी किती ठेवलं होतं त्या हिशोबाने मी थोडंसं पाणी काढून घेते आणि पिठाच्या दीडपट असं पाणी मी ठेवलेलं आहे त्यामध्ये. त्यामध्ये आता पापड खार, चवीपुरतं मीठ आणि जिरे टाकलेले आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडंसं तुम्ही अर्धा एक चमचा तेलही टाकू शकता किंवा पातेल्याला तुम्ही तेलाचा हात लावू शकता, म्हणजे ते पीठ जे आहे ते खाली पातेल्याला चिकटणार नाही. मी पातेल्याला तेल लावून घेतलेलं होतं, तर मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा पाण्याला आपल्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. मीठ, पापड खार टाकल्यामुळे पाणी पुन्हा थंड होतं. त्यानंतर पाण्याला चांगली खळखळून उकळी आणून द्यायची आणि त्यानंतर हे जे काही सर्व काही पीठ आहे की या वेळेला गॅस थोडासा बारीकच म्हणजे ठेवायचा, बारीक एकदम बारीक ठेवायचा आणि पीठ आपण हटून घ्यायचं आहे. या वेळेलासुद्धा गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची, अगदीच हाय ठेवायची नाही. तर पीठ लाटण्याच्या साहाय्याने आपलं बेलणं जे आहे त्या बेलण्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, हटून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं त्याच्यातल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या अशा फोडायच्या आणि चांगलं असं पीठ हटून घ्यायचं एकसारखं. लक्षात ठेवा, इथून पुढे आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही आपल्याला मोठी करायची नाही. अगदी मीडियम किंवा बारीक गॅसवर आपल्याला हे पीठ हटून घ्यायचं आहे. चांगलं असं लाटण्याने पीठ हटलं जातं. पीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. लाटण्याला लागलेलं पीठ जे आहे ते मी काढून घेतलं आणि लाटण बाजूला ठेवलं. आता हे पीठ जे आहे ते आता आपल्याला एक 10 मिनटं अशी वाफ घ्यायची आहे. मध्ये आधे 5-5 मिनटाला आपण चेक करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तळाला लागू नये म्हणून. त्यानंतर दुसरीकडे मी तयारी केलेली आहे. परातीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत इकडे बघा 10 मिनटं झालेले आहेत. आपल्याला पीठ चेक करायचं आहे आणि तर शिजले का ते. तर थंड पाण्याचा मी हात घेतलेला आहे. थंड पाण्याचा हात घेऊन ते पीठ मी हातावर घेतलं आहे, तर पीठ हाताला चिटकत नाही आहे, याचा अर्थ पीठ हे चांगलं शिजलेलं आहे. म्हणजे हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनटं, साधारण 20 मिनटं हे पीठ शिजवायचं आहे. 5-5 मिनटाला मिक्स करत झाकून ठेवून अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तांदळाचे पापड करताना या पद्धतीचे पीठ शिजणं खूप महत्त्वाचं आहे. पीठ शिजलं तर पापड खूप छान होतात. मऊसूत असं मस्त असं पीठ शिजलेलं आहे, हाताला अजिबात चिटकत नाही आहे. आता मी काय केलेलं आहे, तांब्या घेतलेला आहे. एका तांब्याने काय करत आहे, अशा पद्धतीने पीठ मळून घेत आहे. पीठ गरम असतं, हाताला खूप भाजतं, त्यामुळे तांब्या घ्यायचा आणि अशा तांब्याने त्या पिठाच्या गुठळ्या काय आहे, एखादी पिठाची गाठ वगैरे राहिलेली असते तर ती मिक्स होते आणि त्या वाफेमध्ये ते शिजून जाते. तर तांब्याच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने सगळ्या गुठळ्या ज्या पिठाच्या आहेत ते एकसारख्या फोडून घेतल्या आणि पीठ बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे. जेवढा वेळ तुम्हाला असं पीठ मळता येईल तेवढा वेळ तुम्ही हे पीठ मळायचं. पण पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं नाही अजिबात. जोपर्यंत ते गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पापडसुद्धा लाटायचे आहेत. तर हे पीठ मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हाताला थोडं थंड पाण्याचा म्हणजे हात घेऊन मी थोडंसं पिठाचा कणकेचा गोळा करून घेतलेला आहे छान असा. त्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीनं प्लॅस्टिकच्या कागदात घालायचं आहे. एकदमच गरम गरम पीठ प्लॅस्टिकच्या कागदामध्ये घालायचं नाही. आणि जरी तुम्हाला वाटलं आणखीन त्याला थोडंसं मळायचं आहे तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, हे पीठ प्लॅस्टिकच्या कागदामध्ये घालून लाटण्याच्या साह्याने किंवा असं हातानेसुद्धा हाताच्या मुठी करून ते पीठ मळून घेऊ शकता. पीठ जेवढं असं छान मळेल तेवढासुद्धा पापड छान फुलतो तेलामध्ये टाकल्यानंतर. त्यामुळे पीठ अगदी छान शिजवणं महत्त्वाचं आहे आणि मळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे आणि छान असं शिजलेलं देखील आहे. हे पीठ आपलं पापड करण्यासाठीचं तयार आहे. इकडे मी प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे, त्याखाली एक साडी अंथरलेली आहे आणि त्याच्यावरती असा प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे. आता आपण पापड लाटायला घेऊयात आणि मी मशीनवर पापड करणार आहे आणि गोळे बनवून घेते पहिले आणि गोळे बनवायचे आणि त्यानंतर मग आपण पापड करणार आहोत. गोळे बनवताना खूप सारे एकदम गोळे बनवायचे नाहीत. आपल्याला जेवढे असे 10-20 या हिशोबाने गोळे बनवून घ्यायचे आणि तेवढेच पापड लाटून घ्यायचे. त्यानंतर जे पीठ आहे प्लॅस्टिक कागदामध्ये ठेवलेलं आहे ते पुन्हा असं झाकून व्यवस्थित ठेवायचं. ते पीठ थंड करायचं नाही, गरम गरममध्येच आपल्याला हे पापड लाटून घ्यायचे, म्हणजे मशीनवर प्रेस करून घ्यायचे आहेत. तर पापड करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे प्लॅस्टिकचे कागद लागतील. तर प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. आपली जी काही दूध पिशवी आहे तीच फोडून स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यावरती हा कणकेचा गोळा ठेवलेला आहे. आपला हा जो प्लॅस्टिकचा कागद आहे तो खालच्या बाजूनेही असायला हवा आणि वरच्या बाजूनेही असायला हवा, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचा प्लॅस्टिकचा कागद घेतला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आणि जो आपण प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे त्याच्यावरती अशा टाकून द्यायचा आहे. तर कागदाला ह्या तेल वगैरे लावायची गरज नाही. हा दूध पिशवीचा कागद आहे त्यामुळे त्याला तेल लावायची गरज नाही. तुम्ही इतर जर कोणता प्लॅस्टिकचा कागद घेतला तर त्याला थोडंसं तेलाचा एकदाच हात लावायचा आहे, पुन्हा लावायचा नाही, एकदाच तेलाचा हात लावायचा. तर ही जर मशीन नसेल तर कसा पापड करायचा, तर आपला हा प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा जो काही आपण गोळी ठेवलेला आहे तो, आणि त्याच्यामध्ये गोळी ठेवायची आणि लाटणीने लाटायचं, पोळपाटावर तो ठेवायचा आणि लाटणीने लाटायचा, आरामशीर पापड होतो. लाटूनसुद्धा पापड हा करता येतो, पण मशीनने बरं पडतं, पटकन होतात हे पापड. आणि जर जाड वाटला तर थोडंसं त्याच्यावरती सुद्धा एखादं लाटण वगैरे फिरवायचं, त्याला पातळ असा पापड बनवायचा आणि सुकायला घालायचा आहे.
हा पापड करायला खूप सोपा आहे. त्याची चव एकदम भन्नाट लागते आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत लागते. त्याचबरोबर आपली बॉबी वगैरे भेटतात बघा दुकानामध्ये, त्याच पद्धतीचे ह्या कुरकुरीत खुसखुशीत हा पापड लागतो. दुपारी बघू शकता अशा पद्धतीने हे पापड वाळलेले सुकलेले आहेत. त्यानंतर ते मी पलटून घेतलेले आहे. एका तासाभरात हे पापड आपल्याला पलटायचे आहेत. आणि त्यानंतर म्हणजे ज्या दिवशी आपण पापड घातले त्या दिवशी ते आपल्याला सावलीतच पापड घालायचे आहेत, हेही महत्त्वाचं आहे. सावलीतच पापड घालायचे, उन्हात जर पापड घातले तर त्याला थोड्याशा चिरा पडू शकतात. तर बघू शकता माझ्या काही पापडांना चिरा पडलेल्या आहेत, म्हणजे हे पापड जे होते ते त्याच्यावरती थोडंफार ऊन आलेलं होतं. मी हे पापड बाहेर पार्किंगमध्ये सुकायला घातलेले होते, त्यामुळे थोडंसं ऊन आलं होतं. 2 दिवस हे पापड सुकवल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने झालेले आहेत. यानंतर मी तुम्हाला हे पापड तळूनसुद्धा दाखवणार आहे. त्यातलं एक पापड घेतलेला आहे. पापड बघू शकता खूप छान रंगसुद्धा छान आलेला आहे. अगदी काचेसारखे हे पापड दिसत आहेत, अगदी पारदर्शक. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये हा पापड टाकता क्षणी बघा दुप्पट तिप्पट असा हा पापड फुगलेला आहे आणि खायला तर एकदम भन्नाट कुरकुरीत खुसखुशीत आणि तोंडात टाकल्या क्षणी हा पापड विरघळतो. एक पापड खायला घेतला तर तुम्ही 3 ते 4 असे पापड खाणार अशी याची चव लागते. तर मस्त पापड हे तळून घेतलेले आहेत बघा आणि अगदी पांढरे शुभ्र दिसत आहे. जिरे टाकल्यामुळे ना हे पापडाचा रंग, ज्या पिठाचा रंग तुम्हाला थोडासा पिवळसर दिसत असेल, पण पापड तळल्यानंतर अगदीच पांढरा शुभ्र दिसतो. तर तुम्हाला हातावर कुस्करून दाखवते हा पापड आणि मग इथेच व्हिडिओचा करते एंड.